पर्यावरण आहे जीवन, चला मिळून झाडे लावूया आपण. गाव शहर नदी प्रदूषित, चला मिळून स्वच्छ बनवूया आपण. जय सियाराम मंडळी, मी बबन घोडे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायदिंडी 2025 मधून, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून व संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या मराठवाडा उपपीठ श्री क्षेत्र माऊली माहेर सिमूर गव्हाण येथून दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी. आज आहे 12 ऑक्टोबर 2025. या पायदिंडी सोहळ्याचा सलग 15वा दिवस आणि आता आपण पाहणार आहोत आजच्या दिवसाचे दुसरे सत्र. चला तर मग अनुभवूया या दिंडी सोहळ्याचा नयनरम्य असा पुढील प्रवास. जय सियाराम. आज दुपारी महाप्रसादानंतर अल्पशी विश्रांती घेऊन वसुंधरा पायदिंडी सोहळ्यातील सर्व यात्रिकी पुनश्च एकदा सज्ज झाले दिंडीच्या पुढील प्रवासासाठी. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात असलेल्या भिवघाट येथील विश्वचंद्र लॉन्समध्ये संतपीठावर विराजमान असलेल्या परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यांच्या सिद्धपादुका पानाफुलांनी सुशोभित असलेल्या दिव्यरथात श्रद्धापूर्वक पुन्हा स्थापित करण्यात आल्या आणि मग गुरुनामाचा गजर करत मोठ्या उत्साहात हा वसुंधरा पायदिंडी सोहळा पुढील नियोजित मार्गाकडे मार्गस्थ झाला.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
पर्यावरण म्हणजे सर्व सजीवांच्या जीवनावर परिणाम करणारी भोवतालची परिस्थिती. निसर्ग ही ईश्वराची अद्भुत निर्मिती आहे. या निसर्गामध्ये निसर्गतःच अस्तित्वात असलेल्या घटकांचा वापर आपण व इतर सजीव आपल्या पालनपोषणाकरता करीत असतात. पर्यावरण हा मानवी जीवनाचा आधारस्तंभ आहे. यामध्ये हवा, पाणी, माती, वनस्पती, प्राणी यांचा समावेश होतो. आपल्याला जगण्यासाठी अन्न, पाणी, हवा, औषधे व वस्त्र इत्यादी सर्व गोष्टी पर्यावरणातूनच मिळतात. परंतु मानवी क्रियाकलापामुळे पर्यावरणाचे संतुलन बिघडत आहे. प्रदूषण, वृक्षतोड इत्यादीचे परिणाम पर्यावरणावर होत आहेत. हवामान बदल, पाण्याची कमतरता, रोगराई इत्यादी समस्यामुळे मानवी जीवन धोक्यात आले आहे. समस्यावर मात करण्यासाठी पर्यावरण संवर्धन करणे गरजेचे आहे. पर्यावरणातील प्रत्येक गोष्टीची काळजी घेणे व त्याचे संवर्धन करणे हे प्रत्येक मानवाचे आद्य कर्तव्यच आहे. आणि यासाठी आपण जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत, वृक्षतोड थांबवली पाहिजे, जलप्रदूषण, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण थांबवण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून पर्यावरण रक्षणाचे हे महान कार्य अखंडितपणे सुरू आहे.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
निसर्ग संवर्धनाचा संदेश जनामनात रुजवत मजल दरमजल करत निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे घोडकेमळा करंजे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे. या ठिकाणी रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद रामानंदाचार्यांच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे पूजन संपन्न झाले. सर्व भाविक भक्त व यात्रिकींसाठी महाप्रसादाचे उत्तम आयोजन करण्यात आले. अपर्णा विजय आंग्रे या भाग्यवंत अन्नदात्यांनी अल्पोपहाराच्या अन्नदानाची उत्कृष्ट सेवा बजावली. यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक. आजचा दिवस काही वेगळाच आनंद घेऊन आला. एक सुंदर योगायोग जुळून आला. तो म्हणजे अल्पोपहाराच्या ठिकाणाहून वसुंधरा पायीदिंडी प्रस्थान करत असतानाच पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचे गुरुबंधू परमपूज्य आनंद maharaj यांची आकस्मिक भेट झाली. अगदी मणिकांचन योगच होता हा. अतिशय सुंदर अशी ही गुरुबंधूंची भेट म्हणजेच दुर्लभ संगमच होता. परमपूज्य आनंद महाराजांनी यात्रिकींची प्रेमपूर्वक विचारपूस केली व शुभेच्छा दिल्या. सर्वजण या दिव्य क्षणांचे साक्षीदार होऊन सुखावले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
तालुका दानापूर, जिल्हा सांगली येथील भिवघाटाच्या पावनभूमीवर आज एक दिव्य प्रसंग घडला. तो म्हणजे उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर आणि उपपीठ मराठवाडा या दोन्ही दिंड्या ज्या आत्तापर्यंत वेगवेगळ्या मार्गाने जनजागृतीचे धडे देत चालल्या होत्या, त्या आज समोरासमोर आल्या. दुग्ध शर्करा योगच होता हा. दोन्ही दिंड्यांचा अमृतमय संगम होताच यात्रिकी व भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून वसुंधरा पायीदिंडी निघून तब्बल एक महिना होऊन गेला. कित्येक दिवसांनी आपल्या परिजनांना भेटून जसा आनंद होतो तसाच आनंद या यात्रिकींना झाला. दिंड्याचे रथ समोरासमोर येता क्षणी दोन्हीही दिंड्यांमधील वेदज्ञ पुरोहितांनी वेदमंत्रांच्या गजरात पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूजन केले. पदाधिकारी पूजनावेळी उपस्थित होते. डोळ्यांचे पारणे फेडणारा दुर्लभ सोहळा सर्व भक्तगण व यात्रिकींनी याची देही याची डोळा पाहिला.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
रामानंदाचार्य दक्षिणपीठ म्हणून नावारूपास आलेल्या कोकणातील पावनभूमी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मोठ्या उत्साहात वाटचाल करत असलेली ही वसुंधरा पायदिंडी प्रत्येकाचेच लक्ष वेधून घेत आहे. दिंडी मार्गावर आजूबाजूला दिसणारे निसर्गाचे मनमोहक सौंदर्य आणि दिंडीची भव्यता पाहून मन भारावून जात आहे. दिंडीत सहभागी यात्रिकीचे एकसारखे पोशाख, डोक्यावर पिवळ्या रंगाची टोपी, गळ्यात ओळखपत्र व भगवा रुमाल, पायात एकसारखे बूट, कुणाच्या हाती टाळ, कुणाच्या हाती ध्वज पताका तर कुणाच्या हाती निसर्ग संवर्धनाचे संदेश असलेले फलक, हे सर्व मनमोहक दृश्य डोळ्याचे पारणे फेडणारे असेच आहे. शिस्तीत एका रांगेत चालणाऱ्या प्रत्येक यात्रिकीच्या चेहऱ्यावरचा भक्तिभाव आणि उत्साह पाहण्यासारखा आहे. दिंडीच्या अगदी मधोमध पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य पादुका विराजमान असलेला विविध रंगी फुलांनी सजवलेला रथ सर्वांचे ऊर्जास्रोत आहे. श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने पावले टाकत असताना सुरू असलेला गुरुनामांचा गजर प्रत्येकाला चालण्याचे बळ प्रदान करत आहे. काया वाचा मनाने गुरुचरणी लीन होऊन पर्यावरण रक्षणाचा बहुमोल संदेश जनमानसात पोहोचवत निघालेली वसुंधरा पायदिंडी आता आजच्या संध्याकाळच्या मुक्कामाच्या ठिकाणी तासगाव तालुक्यातील वायफळे येथे पोहोचली आहे. या ठिकाणी दिंडी सोहळ्याचे सर्वांनी मोठ्या उत्साहात स्वागत केले. बाळासाहेब देसाई हायस्कूल येथे सर्व यात्रिकेच्या मुक्कामाची व्यवस्था करण्यात आली. परमश्रद्धेय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुका अतिशय भक्तिभावाने सुंदर अशा सजावट केलेल्या संतपीठावर विराजमान करण्यात आल्या.
नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
बाळासाहेब देसाई हायस्कूल वायफळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या मुक्कामाच्या ठिकाणी अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पवित्र अशा मंगलमय वातावरणात शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत पूजन संपन्न झाले. त्यानंतर उपस्थित सर्वच भक्तगण सांजारतीच्या सुमंगल सोहळ्यामध्ये तल्लीन झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
संध्याकाळी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुका पूजन व सांज आरतीनंतर सर्वांसाठी अतिशय उत्तम अशा महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. महाप्रसादामध्ये मिष्टान्नाचाही समावेश करण्यात आला होता. यावेळी सुषमा आनंदा कांबळे या भाग्यवान अन्नदात्यांनी महाप्रसादाची व्यवस्था केली. गोड पदार्थ उपलब्ध करून देण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला त्या भाग्यवान अन्नदात्या आहेत लक्ष्मी बालाजी सूर्यवंशी. अन्नदान हे एक अत्यंत श्रेष्ठ दान आहे. अन्नदानामुळे अन्नदात्यास मानसिक आणि आध्यात्मिक समाधान मिळते, ज्यामुळे त्याचे जीवन सुखी होते असे मानले जाते. दोन्ही अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
अन्न हे पूर्ण ब्रह्म या उक्तीचे पालन करत मुक्कामाच्या ठिकाणी सर्व भाविक भक्त व यात्रिकींसाठी महाप्रसादाचे उत्तम आयोजन करण्यात आले. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान हे महत्त्व लक्षात घेऊन यांनी हे पुण्यकर्म केले. यावेळी त्यांच्या मनातील भाव काय आहेत हे आपण त्यांच्याच मुखातून ऐकूया.
जय सियाराम. आज तुम्ही आजचे अन्नदाते होते. तुम्ही आज पादुका पूजन केलेलं आहे. एवढ्या यात्रीमधले दिंडीमधल्या लोकांना तुम्ही अन्नदान करून जेवू घातलेलं आहे, याबद्दल आपल्या काय भावना आहे?
जय सियाराम. माझे नाव लक्ष्मी बालाजी सूर्यवंशी, राहणार हडपसर, पुणे. आज वसुंधरा पायदिंडीमध्ये जे अन्नदान आम्ही केलंच नाही, आमच्याकडून ते जगद्गुरु रामानंदाचार्यजीने करून घेतलं. आणि आज जे अन्नदान दात्यांना जे गुरुपूजन होतं, त्या गुरुपूजनाचा आनंद म्हणजे इतका समाधानपूर्वक ती पूजा होती, असं वाटलं की आपण प्रत्यक्ष परब्रह्माचंच पूजन करत आहोत आणि मनाला एक आत्मिक समाधान जे आपण म्हणतो ते समाधान लाभलं. आणि गुरुपूजन असेल, अन्नदान असेल, हे कुठलीही गोष्ट आपल्या पूर्वप्रार्थनाने आणि भाग्यानेच ते आपल्याला लाभते. खरंच असं अभिमान वाटतो की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा ही कृपा केली. गुरुकृपा काय असते हे प्रत्यक्षात कुठली गोष्ट केल्याशिवाय समजत नाही. आज अनेक अन्नदात्यांनी प्रयत्न करून सुद्धा नंबर लागला नाही, पण आम्हाला तो अन्नदान करण्याची सेवा लाभली, ते फक्त भाग्याने लाभली, त्यांचंच त्यांना आम्ही अर्पण केलं. आम्ही काही नाही आमच्याकडून ते जगद्गुरु रामानंदाचार्यजींनी करून घेतलं. आणि आज सहकुटुंब सहपरिवाराने आम्ही गुरुपूजन केलं. वारंवार आमच्या कुटुंबाकडून अन्नदान जगद्गुरु श्रींनी करून घ्यावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. जय सियाराम.
तर मंडळी, आपण पाहिला आजचा हा आनंदमय आणि सुखदायी प्रवास, ज्यात काही दुर्लभ प्रसंगांनी जणू डोळ्यांचे पारणेच फेडले, ज्यामुळे या यात्रिकींचा उत्साह आणि आनंद अधिकाधिक वाढला. पण आजचा प्रवास मात्र इथेच थांबतो. आता इथे शेजारती होईल आणि सर्व यात्रिकी आजची रात्र इथेच विसावतील. चला तर मग आपणही इथे विश्रांती घेऊ. मी शुभांगी मारकड आपणा सर्वांची इथे रजा घेते. पुन्हा भेटू नव्या उत्साहात उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तोची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तोची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.